Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उपोषणकर्ते विठोबा बोंडे यांच्या प्रकृतीची माजी आमदार Subhash dhote यांनी प्रत्यक्ष भेटून केली चौकशी, गावकऱ्यांच्या मागण्यांवर तातडीने तोडगा काढण्याच्या प्रशासनाला सूचना. ग्रामस्थांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास सोमवारला कोरपना येथे चक्काजाम करण्याचा काँग्रेसचा इशारा. कोरपना तालुक्यातील मौजा सांगोडा येथील सरपंचाने स्थानिक दालमिया सिमेंट कंपनीशी संगनमत करून ग्रामपंचायतीची 20 हेक्टर मौल्यवान गायरान जमीन ग्रामसभा न घेता मासिक सभेत ठराव घेऊन बेकायदेशीरपणे कंपनीला देऊन प्रचंड भ्रष्टाचार केल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. ती परवानगी ग्रामसभा घेऊन घेण्यात यावी तसेच ग्रामस्थांच्या अन्य 8 न्याय्य मागण्यांसाठी सामाजिक कार्यकर्ते विठोबा दिनकर बोंडे यांनी दिनांक 23 सप्टेंबरपासून तहसील व पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. अनेक दिवस उलटूनही प्रशासनाने दखल न घेतल्याने गावकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. आज चंद्रपूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार Subhash dhote यांनी उपोषण मंडपाला भेट देऊन विठोबा बोंडे यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. यावेळी त्यांनी गावकऱ्यांच्या व्यथा प्रत्यक्ष ऐकून घेतल्या व कोरपनाचे तहसीलदार व गटविकास अधिकारी यांच्याशी चर्चा करून गावकऱ्यांच्या मागण्यांवर तातडीने तोडगा काढा अशी मागणी प्रशासनाला केली. तसेच जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषद मुख्य कार्यपालन अधिकारी तथा संबंधित विभागातील अधिकारी यांच्याशी फोनवरून संपर्क साधून या विषयावर तातडीने तोडगा काढण्याची मागणी केली, अन्यथा कोरपना येथे काँग्रेसच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा दिला.